या उपक्रमाचे नियोजन, कामाचे स्वरूप, कार्यक्रमाचा विविध आकांक्षी कशी आणता येईल याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळावे म्हणून या पाठाचे आयोजन आहे.
6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझा वर्गमित्र अरुण याने या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे असे मी त्याला विनंती करते.
हां, बसा. हां, धन्यवाद म्हणून बस खाली.
शाळेचे मुख्याध्यापक श्री उंबरजे सर, सर्व शिक्षक श्री गायकवाड सर, श्री बोरेगाव सर, श्री राकेश सर आणि पुणे बोईनवाड सर यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे असे मी त्याला विनंती करते. त्याचबरोबर आवर्जून त्रिवेणी मॅडम, रुक्मिणी मॅडम, सत्यव मॅडम आणि तांबड सर यांनी स्टेजवर यावे असे मी विनंती तसेच मुख्याध्यापक व अध्यक्षांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा असे मी त्याला विनंती करते.
आवर्जून उपस्थित. यांना विनंती येस, छान.
इतर मान्यवरांनी बाबासाहेब आंबेडकरांचे पूजन करावे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी आणि आयशा करणार आहोत. यानंतर मी इयत्ता सहावीच्या वर्गातील बसवा आपले विचार मांडावे.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ नाव म्हणजे भीमराव आणि त्यांच्या वडिलांचे नाव रामजी वैसंगी होते. शिक्षण विषयी असता रस्तावे होते, म्हणून त्यांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. बाबासाहेबांच्या प्रगतीवर त्यांचे बारीक लक्ष असायचे. वडिलांच्या विधानाचा पगड आंबेडकर यांच्यावर होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तके. ते पुस्तकात खूप रामायचे. वाचण्यामुळे त्यांना मनन चिंतन करण्याची सवय झाली. त्यासाठी बुद्धिमत्ता, उत्तम ज्ञान व अखंड वाचन यामुळे ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार झाले. या थोर व्यक्तित्वांना मी अभिमान करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, त्यानंतर मी इयत्ता सहावीतील श्रद्धा आपले विचार मांडण्यास पुढे बोलवत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली. वसतिगृह निर्माण करून विद्यार्थ्यांना राहण्याची सोय केली. पुस्तकासारखा दुसरा मित्र नाही असा त्याने आपल्याला संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिलिंद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताच्या राजघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. या दोन व्यक्ती आपल्यासाठी दीपस्तंभ आहेत. यांना मनपूर्वक अभिवादन करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.
श्रद्धा, आता
मंजुनाथ.
यानंतर मंजुनाथ आपले विचार मांडा.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी होते. त्यांनी बाबासाहेबांना शिकवण्यासाठी सकार कष्ट केले. त्यानंतर एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद अरुण, धन्यवाद मंजुनाथ. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले विचार मांडावे.
अरुण.
तिला सर्वप्रथम आपल्याला धन्यवाद देतो. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार केले, त्यातून दोन चार व्यक्तींच्या कार्यांची माहिती मिळाली. कवी विद्या करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्याने दे जावे, घेणाऱ्याने घे जावे, घेता घेता एक दिवशी देण्याचा हात घ्यावे. डॉक्टर आंबेडकर या नेता सेवेने प्रेरित हो पोचवण्याचा संकल्प करा व आपल्या परिसरात काही विद्यार्थी शाळाबाहेर राहणार नाही यासाठी त्यांना खऱ्या भेटले. एवढं संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर शाळेचे मुख्याध्यापक उमर सर आपले विचार मांडावे.
शाळेत छान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन या दिनानिमित्तानं मी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस अभिवादन करतोय आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले छोटे कोळी, त्याचबरोबर सर्व अंगणवाडी सेविका आणि माझे सहकारी मित्र तांबोळी सर, त्याचबरोबर बोरेगावचा एक पत्र आहे की 7 नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून साजरा करावा. शाळा, महाविद्यालये, कॉलेज सर्व ठिकाणी 7 नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून साजरा करावा. याचा मागचा इतिहास आहे विद्यार्थी मित्रांनो. आज आपण इथे सर्वांनी बसलेलो आहोत, आपण आता सुखी आहोत. हे कोणामुळं? केवळ या महामानव. शाळेत वर्गात बसणारे विद्यार्थी चपला काढतात, बूट काढतात, त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी बसत होते.
वर्गात बसत होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांना परमिशन होता, त्यांना परवानगी होती. त्यांच्या आईने त्यांना.
धन्यवाद सर. आता आभार प्रदर्शन विठ्ठल करेल.
आमच्या वर्गाच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाबद्दल त्रिवेणी मॅडम, सत्यवा मॅडम, रुक्मिणी मॅडम व तसेच आमच्या शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर तांबोळे सर हे उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मुख्याध्यापकच्या वतीने व अध्यक्षाच्या वतीने जाहीर करतो, कार्यक्रम संपला अशी.
खानापूर शहरातील इयत्ता सहावीच्या वर्गातील बालसभा संपन्न झाली. वर्ग शिक्षकांनी श्री गायकवाड सर मुलांना कामे वाटून दिली होती. विद्यार्थ्यांना आवडीचे कामे करायला मिळाल्याने त्यांच्यात उत्साह होता. प्रत्येक विद्यार्थ्यांना आपली भूमिका व्यवस्थित पार पाडली. अतिशय नियोजनाबद्दल झालेल्या बालसभेच्या सगळ्या शाळेतील कौतुक केला. पाहू तरी कशी झाली ही बालसभा.
शाळेतील विद्यार्थिनी वरील पद्धतीने बालसभा घेतलेली. धुलन पटेल हिच्या उमदीच्या शाळेतील मुलांना देखील या कार्यक्रमांचे निमित्ताने आयोजन केले. त्याचवरील बालसभेतील कार्यक्रमाव्यतिरिक्त आणखी काही कार्यक्रमाची भर घातली आणि आपल्याला वर्गांची बालसभा स्थापना केली. त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या पुस्तकांचे प्रदर्शन भरवले, नाटिका सादर केल्या. त्यांच्या जीवनातील काही प्रसंगाचे छोटे छोटे तथ्य व बॅनर्स तयार केले. जय हिंद, जय महाराष्ट्र.